नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे असं चटपटीत आणि मस्त. आता कैरीचं सीझन आहे, आंब्यांचं सीझन आहे, तर मी तुम्हाला कैरीचा मेथंबा करून दाखवणार आहे. चला आपण बघू काय काय घेतले मेथंबा बनवायला. तर सगळ्यात पहिलं मी इथं एक ही कैरी घेतले आणि मी स्वच्छ धुवून घेतले आणि पुसून ठेवले. ही तोतापुरी कैरी आहे. ह्या अशा कैरीने ही कैरी कशी जास्त आंबट नसते, त्याच्यामुळे ही तोतापुरी कैरी ही वापरायची असते. त्याला मी ही वाटी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि हे काही मसाले आहेत, तुम्हाला वाटत असेल एवढे मसाले, हे काही मसाले जास्त नाही आहेत, पण तुम्हाला मी दाखवते. एक चमचा मी मेथी दाणे घेतलेत, अर्धा चमचा मोहरी घेतले, इथं आपल्याला अर्धा चमचा हिंग लागणार आहे, हळद आहे अर्धा चमचा, आणि ही आहे ना बडीशेप मी कुटून घेतलेली आहे, म्हणजे गरम केले आणि कुटून घेतलेली आहे. आणि ही आहे ना ह्या मेत मेथंब्यामध्ये टाकाच तुम्ही, एकदम टेस्टी होतो. धना पावडर म्हणजे धना पावडर हे पण भाजून घेतले आहे मी. आणि इथं मी अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतले आणि लव काली मिरी नऊ दहा काली मिरी आणि तीन लवंग त्या पण मी अशा थोड्या गरम करून घेतले, त्याची पावडर करून घेतले. आणि हे आपले लाल तिखट. आता हा तिखट आहे ना मी दीड चमचा घेतला आहे. तिखटामध्ये जर तुम्हाला कमी जास्त तिखट जर कमी खाणार असेल तर कमी तिखट करू शकता तुम्ही. तर पहिलंच आपल्याला काय करायचं आहे, ही कैरी आहे ना त्याचा हे भाग कापून टाकायचा आपल्याला असा, हे बघा. आणि ह्याची साल काढून घ्यायची आपल्याला. मी तर सुरीनंच घेते काढून. तर आता आपण ह्याची साल काढून घेतले आणि ह्याला आता आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर मी अशा ह्या लांब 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 असं कापून घेते, अशा पातळ. तुम्हाला जर ह्याचे असे बारीक जरी काप करायचे असले ना तरी पण करू शकता. हे बघा असे, जास्त मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही, असे मी अशा घेतल्यात कापून उभ्या. तर असं जी पुरी कैरी आपल्याला अशीच पातळ कापून घ्यायची आहे. तर ही बघा आपली कैरी कापून झाले, हे अशा प्रकारे मी कापून घेतलेली आहे. ही बघा. आता आपल्याला गॅस पेटून घ्यायचा आहे. आता गॅस पेटून घेते मी. एक पॅन ठेवलाय, गरम झाला का आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपलं पॅन गरम झालेलं आहे, तेल टाकून घेते.
मी दीड पळी एवढं तेल टाकलंय. त्याच्यात आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. तेल गरम झालं, मोहरी चांगली तडतडली, मोहरी चांगली तडतडली आपली. आता हे मेथी दाणे, मेथी दाणे चांगले तळले पाहिजे तेलामध्ये, ज्याचा कच्चापणा असतो ना तो निघून गेला पाहिजे. तर मेथी दाणे आपले आणि मोहरी चांगली तडतडले, कैरी टाकून आपल्याला घ्यायचे त्याच्यात. याच्यामध्ये आपल्याला हे वर खाली करून घ्यायचं आहे. आमच्या कोकणामध्ये तर आता आंब्याच्या सीझनमध्ये वेगवेगळे पदार्थ करतात, ह्याचे मुरंबा करतात, मेथंबा. आता तुम्ही ह्याला मेथंबा म्हणा नाहीतर गुलंबा म्हणा, गुलांबा, लोणचं असे वेगवेगळे पदार्थ करतात. आता ह्याला बारीक गॅसवर आपल्याला थोडा शिजवून घ्यायचा आहे. हा एकजीव करून घेतलाय मी, त्याच्यावरती झाकण ठेवते. आता आपण बघूया आंबा आपला कुठपर्यंत शिजलाय. तर परत आपल्याला याला वरती खालती करून घ्यायचा असा. मेथंबा बनवायला जास्त टाइम काय लागत नाही. ठीक आहे, थोडं मऊ पण झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत आणि पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही. आता हे मगाशी सगळे मसाले दाखवले होते ना मी, ते टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. परत आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले एकत्र झाले ना एकजीव करून, परत आपल्याला त्याला झाकून ठेवायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. आता असं जर केलं ना तुम्ही वर्षभर काचेच्या बरणीत जरी ठेवलं ना तरी हे टिकू शकतं. त्याला पाण्याचा वापर नाही केला तरच टिकल ते, नाही तर मग महिना दीड महिने टिकतो. आता परत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपण परत काढून बघूया झाकण, आणि आपण त्याच्यामध्ये मीठ नाही टाकलंय. आता ह्या ह्या स्टेपला आपण मीठ टाकूया, म्हणजे आपली कैरी अजून नरम होईल. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. परत वर खाली करून त्याला झाकून ठेवायचं.
आता परत आपण बघूया आपला मेथंबा. आता आपल्याला गूळ टाकून घ्यायचा याच्यामध्ये. तुम्हाला जर गोड जर कमी आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये गुळाचा पण कमी वापर करू शकता. आणि ते पण कसं कैरीवरती आहे, कुठली कैरी जास्त गोड असते, कुठली जास्त आंबट असते, त्याच्यावरती आहे. मस्त असे आंबट तिखट गोड मेथंबा आपला. ह्या प्रकारे तुम्ही करून बघा. माझी रेसिपी आवडत असेल तर एक लाईक करा. आता इथं मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. मस्त मेथंब्याला कलर पण आलाय छान. आता आपण बघूया आपला मेथंबा तयार झालाय काय. याला जाडसरपणा आलाय म्हणजे तो शिजून झालेला आहे तयार. हा बघा पाक बरोबर आहे, म्हणजे आपला मेथंबा तयार झालाय. मी गॅस बंद करते. तर हे बघा इथं कैरीचा आपला मेथंबा बनवून तयार झालेला आहे. तर हा मेथंबा तुम्ही चपाती संगाती, भाकरी संगाती किंवा एखाद्या फुलक्या संगाती, एखाद्या दिवशी जर आपल्याला कंटाळा जर आला बाबा कुठली भाजी नाही करावी, तरी हे जरी तोंडी लावण्याला जरी केलं ना तुम्ही तरी पण एकदम सोपी पद्धत आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.